हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं ब्लाऊजवरनं माप कसं घ्यायचं ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये बघणार आहोत, जेणेकरून आपण जेव्हा ब्लाऊज कटिंग करतो तर ते कटिंग करण्या अगोदर ब्लाऊजवरनं माप कसं घ्यायचे ते आपल्याला जर परफेक्ट आलं तर आपण कोणत्याही साईजचं ब्लाऊज असू द्या ते आपल्याला कटिंग करायला एकदम सोपं जातं. तर जी मापं आपल्याला कटिंग करण्यासाठी लागणार आहेत तर ते आपण ब्लाऊजवरनं माप कसं घ्यायचं ते बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा इथं सर्वात पहिले ब्लाऊजला या पद्धतीने उलट्या साईडने फिरवून घ्यायचं आहे. तर मी कस्टमरचे ब्लाऊज असतं तर या पद्धतीने उलट्या साईडने फिरवून घेते ब्लाऊज आणि तेव्हा इथं मी ब्लाऊजवरनं माप घेत असते. तुम्हीसुद्धा व्हिडिओ बघून जर ब्लाऊजवरनं माप घ्यायला शिकत असाल तर तुम्हीसुद्धा एक स्वतःचं ब्लाऊज घ्या, उलट्या साईडने फिरवून घ्या, या पद्धतीने व्यवस्थित ठेवायचं सर्वात पहिले. आणि बघा व्यवस्थित ठेवायचं. त्याच्यानंतर एक वही आणि पेनसुद्धा सोबत ठेवायचं, जेणेकरून आपण जी मापं घेऊ ती आपल्याला लिहायला कामात येईल. तर बघा सर्वात पहिले काय करायचं, असं व्यवस्थित ब्लाऊजला इथं धरायचं. आता वरच्या साईडला तुम्हाला ती शोल्डरची पट्टी जॉईंट केलेली दिसत असेल तर तिथं बघा टेप ठेवायचा, तिथूनच आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची आहे. तर बघा आपल्याला वरची मार्जिनसहित आपल्याला शिलाई इथं उंची जी आहे ब्लाऊजची मोजायची आहे. इथं दिसत असेल तुम्हाला 13.5 इंच ब्लाऊजची उंची आली आणि खालच्या साईडला आपण कमरपट्टी लावलेली आहे त्याच्यासाठी इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं, म्हणजे आपली ब्लाऊजची पूर्ण उंची किती येईल, 14 इंच येईल. आता त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, एका कामासोबत दुसरं काम पण करायचं आहे. मग काय करायचं, पाठीमागचा जो गळा दिसतोय आपल्याला त्याचंसुद्धा माप आपण उंची मोजतो तेव्हाच घ्यायचं, म्हणजे डबल आपल्याला काम करावं लागणार नाही म्हणून. आता इथं 8.5 इंच पाठीमागचा गळा आला, त्याच्यात अर्धा इंच ॲड करायचं, म्हणजे 9 इंच आपल्या इथं गळा घ्यायचा आहे. आता इथे लिहून घेऊया आपल्याला जी मापं आपण घेतली ती. तर इथं बघा 13.5 इंच प्लस अर्धा इंच बरोबर 14 इंच इथं उंची घेतली. आणि इथं बघा पाठीमागचा गळा आहे, तर मागचा गळा 8.5 इंच घेतला, त्याच्यात आपण अर्धा इंच एक्स्ट्रा ॲड केलं म्हणजे 9 इंचचा आपला गळा आहे. म्हणजे शिवून आपल्याला तयार गळा जो आहे तो आपल्याला 8.5 इंच बरोबर येईल. तर हे लक्षात ठेवायचे मापं. आता बघा इथं ब्लाऊजला आपल्याला त्या साईडला पलटून घ्यायचं आहे. म्हणजे आता हे ब्लाऊज किती साईजचं आहे ते आपल्याला इथं बघायचं आहे. त्यासाठी बघा या पद्धतीने ब्लाऊजला मी या साईडने पलटून घेतलेलं आहे, म्हणजे पुढची साईड घेतली. आता आता इथं बघा शिलाई दिसते तुम्हाला फिटिंगची, तिथून आपल्याला या पद्धतीने टेप धरायचा आहे. हे बघा 8 इंच आलं, 8 चौक 32 आहे, मग हे आहे तर 32 साईजचं ब्लाऊज आहे. तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा छातीची घडी काढू शकता. त्याचबरोबर बघा आता पुढचे जे पार्ट आहेत ते आतमध्ये असे ठेवायचे आणि जे फिटिंगचे पट्टे आहेत ते असे धरायचे आहे. बघा असे फोल्ड करायचे या पद्धतीने. आता इथं मार्जिन दिसते तर काय करायचं, एवढी जर मार्जिन असेल तर 1.5 इंच पुढे पट्टी सोडायची. हे बघा मीटर पट्टी जी आहे ती पुढे सोडायची आणि असं माप धरायचं. म्हणजे तुम्हाला 1.5 इंच मार्जिन पाहिजे असेल तर तुम्ही तेवढं सोडायचं आणि 2 इंच मार्जिन हवी असेल तर तुम्ही या पद्धतीने धरलं तर बघा इथं मार्जिनसहित आपली घडी किती आली, 9.5 इंच. तर तुम्ही या पद्धतीने बघा आता 9.5 इंच इथं आपली काय झालं, छातीची घडी झाली. म्हणजे आपण पहिले मोजलं तसं पण सारखंच येतं आणि असं जर मोजलं तर आपल्याला मार्जिनसहित इथं छातीची घडी आहे ती आपल्याला मिळते. तर 9.5 इंच इथं काय झालं, छातीची घडी झाली आपली. हे बघा 9.5 इंच. आता बाहीची घडी काढताना तुम्हाला आता सांगून देते मी. तर बाहीची घडी काढत असताना काय करायचं आहे, घडी टाकताना तर 9.5 इंचमधून 1 इंच मायनस करायचं आहे, म्हणजे किती येईल 8.5 इंच. तर बाही कटिंग करताना 8.5 इंच बाहीची घडी टाकायची आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, हा सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. कोणत्याही साईजचा ब्लाऊज असू द्या, तुम्ही याच पद्धतीने ही एक ट्रिक वापरायची आहे. आता आपल्याला कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर बघा कटोरीचं माप घेताना काय करायचं आहे, या पद्धतीने कटोरीला व्यवस्थित धरायची आहे. तर बघा असं या पद्धतीने कटोरीला व्यवस्थित धरायची आहे, ओढायची नाही. तर तुम्ही बघा या पद्धतीने अर्धा इंच टेप पुढे सोडायचा. या पद्धतीने थोडं थोडं असं तिरकस असं फिरवत आपल्याला कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने 7 इंच आपण आडवी कटोरीचं माप घेतलं, 7 इंच आलं. तर आपल्याला उभी कटोरी आणि आडवी कटोरी दोघी मोजायची असतात. तर मी इथं आडवी कटोरीचं माप घेतलं तर त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचं, म्हणजे आपले उभी कटोरी जी आहे ती 8 इंच येईल. आता पुढचा गळा इथं मोजून घेऊया आपण. तर शोल्डरची पट्टी दिसते तिथे जॉईंट केलेली, तिथूनच आपल्याला टेप ठेवायचा आहे. आणि या पद्धतीने बघा 6 इंच या ब्लाऊजचा गळा आलेला आहे. तर बघा पुढचा गळा आणि पाठीमागचा जो गळा असतो तर तो गळा आहे आपण आपल्या आवडीनुसार लहान मोठा घेऊ शकतो इथं. तर तुम्ही बघा ब्लाऊजवरनं माप जर घेत असाल तर या पद्धतीने माप घेऊ शकता. आता बाहीचं माप कसं घ्यायचं ते बघूया. तर बघा इथं लांब बाही असेल किंवा छोटी बाही असेल तर तुम्ही या पद्धतीने बाहीला इथं बाहीचं माप घ्यायचं आहे. आता बघा इथं अर्धा इंच मी मार्जिनचं तिथं सुद्धा टेप धरला आहे. 7.5 इंच बाही आली, खालच्या साईडला अर्धा इंच टेप सोडायचा म्हणजे 8 इंचची आपली बाहीची लांबी झाली. तर तुम्ही याच पद्धतीने बाहीचं माप घ्यायचं आहे. परफेक्ट असं एक्स्ट्राचं मार्जिनसहित बरोबर बाहीचं माप इथं घेऊ शकता.
तर प्लीज आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा पुढे आपलं राहिलं दंडघेर आणि कमरेचं माप. तर दंडघेरचं माप कसं घ्यायचं बघा, या पद्धतीने टेप ठेवायचा आणि जिथं शिलाई इथं असेल ब्लाऊजला तिथपर्यंत आपल्याला मोजायचं आहे. तर बघा इथं 4.75 इंच आलेलं आहे. तुम्ही जर अंगावरून जर माप घेत असाल तर तुम्ही दंडघेरच्या निम्मे जेवढं येईल तेवढं दंडघेरच्या निम्मे आणि 1.5 इंच मार्जिन घेत असाल तर 1.5 इंच ॲड करायचं किंवा 2 इंच ॲड करायचं. त्या पद्धतीने तुम्ही माप इथं घेऊ शकता. आता कमरेचं माप घेऊया. तर बघा इथं एक्स्ट्राची पट्टी दिसते, ती पट्टी सोडूनच आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे, कारण आपण ती पट्टी आहे ती एक्स्ट्रा सोडत असतो, त्याच्यासाठी तिला न धरता आपल्याला काय करायचं आहे, ती सोडून कमरेचं माप घ्यायचं आहे. थोडं थोडं धरत बघा इथं गोल राऊंडमध्ये थोडं थोडं फिरवत इथं कमरेचं माप घ्यायचं आहे. आता बघा इथं 28.5 कमर आलेले आहे. तर राहिला आपला आता शोल्डर, मुंढा आणि गळा रुंदी. तर बघा हे 32 साईजचं ब्लाऊज आहे. तर शोल्डर इथं बघा शोल्डर लिहून घेऊया आपण 5 इंच, गळा रुंदी 2 इंच, मुंडा आहे तो 5.5 इंच. तर 30, 32 आणि 34 साईजसाठी या तिघं मापांपैकी तुम्ही पेपर पॅटर्न काढत असाल तर शोल्डर, मुंडा आणि गळा रुंदीचं माप हेच टाकायचं. तुमचं पॅटर्न जे आहे ते एकदम परफेक्ट येणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.